त्यांनी प्रचार केला किंवा नाही केला अशातला विषय नाही, महाआघाडीच्या विरोधात केला हा विषय आहे. ज्या दिवशी महाविकास आघाडीचं कोणी तिकीट मागतील त्या दिवशी ज्या ज्या लोकांनी कामं केले नसतील किंवा विरोधात कामं केले असतील त्याबद्दल तक्रार नक्की करू. बरोबर आहे. सध्याला प्रशासनाच्या डोळ्यावर फार मोठी पट्टी पडलेली आहे, ते काढायचं काम आम्ही करतोय सध्याला, पण अजून सत्तेचा माज गेलेला नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्याला तर उतरावंच लागेल. आम्ही त्याच्यासोबत आहोत, आम्ही त्याच्यासोबत उतरणार आहोत.
मला निवडणुकीमध्ये यांनी विरोध केला, माझा प्रचार केला नाही, त्यामुळं pradnya satav यांना विधान परिषदेची उमेदवारी देऊ नये असं प्रतिपादन नागेश पाटील आष्टीकर यांनी पत्रकारांशी बोलताना केले. महाविकास आघाडीचा धर्म न पाळणाऱ्या pradnya satav यांना उमेदवारी देऊ नये. तर ऐका नेमकं काय म्हणतात आष्टीकर.
बरोबर आहे. नाही, प्रचार केला नाही म्हणून मी आरोप नाही केला. महाआघाडीच्या विरोधामध्ये प्रचार केला किंवा महाआघाडीच्या विरोधात त्यांनी मतदान केलं किंवा महाआघाडीच्या विरोधात त्यांनी वागले, त्याच्यासाठी आम्ही महाविकास आघाडीकडून त्यांना तिकीट मिळू नये किंवा त्यांना vidhan parishad मिळू नये अशी अशी मी पक्षा आघाडीकडे विनंती केलेली आहे. त्यांनी प्रचार केला किंवा नाही केला अशातला विषय नाही, महाआघाडीच्या विरोधात केला हा विषय आहे. दुसरं,
साहेब, खासदार सुभाष वानखडेंनी माध्यमांशी संवाद साधलाय. ते म्हणले की पक्षाने जर उमेदवारी दिली तर मी भोकर, हदगाव, हिमायतनगर पण नांदेड उत्तर लढवणार.
आपण कोण्या पक्षाकडून?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आघाडीचा विषय आहे तो, आणि पक्षविरोधी कारवाया केल्याच्या नंतर उद्धव बाळासाहेब गटाचे माणसं तिकीट देत नसतात.
सुभाष वानखडेंनी तुमच्या विरोधात काम केलं,
शंभर टक्के
त्यांची तक्रार केली.
तक्रार ज्या दिवशी तिकीट मागतील त्या दिवशी करू. आता काय असं असं तर पुष्कळ जणांनी केलेली आता काय प्रत्येकाला थोडीच आपण प्रत्युत्तर देणार आहोत. ज्या दिवशी महाविकास आघाडीचं कोणी तिकीट मागतील त्या दिवशी ज्या ज्या लोकांनी कामं केले नसतील किंवा विरोधात कामं केले असतील त्याबद्दल तक्रार नक्की करू.
साहेब, हिंगोली शेतकऱ्याचं आंदोलन पेटले. काल त्यांनी मोटरसायकल जाळली होती, आज रास्ता रोको केला आहे, टायर जाळले, प्रशासन दखल घेत नाही.
बरोबर आहे. सध्याला प्रशासनाच्या डोळ्यावर फार मोठी पट्टी पडलेली आहे, ते काढायचं काम आम्ही करतोय सध्याला, पण अजून सत्तेचा माज गेलेला नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्याला तर उतरावंच लागेल. आम्ही त्याच्यासोबत आहोत, आम्ही त्याच्यासोबत उतरणार आहोत.
आज राज्य सरकारने अर्थसंकल्प सादर केला आहे, अनेक घोषणा केल्या आहेत, काय वाटतं?
आता राहिले तर दोन महिने, का देणार नाहीत? काही घोषणा करून ठेवायला काय अडचण आहे?
अ, साहेब, अ, आगामी काळामध्ये विधानसभा निवडणूक आहे, काय वाटते सध्याची स्थिती? कारण इंडिया अलायन्स देशामध्ये आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीला अ, जनतेनं अ, भरपूर मतदान केले. काय वाटतं आगामी सरकार कोणाचं येईल?
नाही, तुम्ही जर बघितलं असेल तर महाविकास आघाडीला क्लिअर कट माइंडेड लोकांनी दिलेला आहे.
जवळपास एकशे साठ जागा हा दोन हजार मताच्या मधामध्ये पडलेल्या आहेत महाविकास आघाडीच्या. त्यामुळे जर बघितलं गेलं तर साठ जागा अशा आता की जे बिलकुल पाचशे मताच्या आत आहेत.
बोल ना.
तर अशा वेळेस काय लोकांना मॅन्डेट दिलं आपल्याला सगळ्याला कळून चुकलेलं आहे. विधानसभेत तेच असणार आहे, दुसरं काय वेगळं चित्र राहणार आहे.
Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.